मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज जळगाव जिल्हा दौऱ्यावर आहेत. धरणगाव इथल्या हेडगेवार नगरमध्ये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वीर क्रांतिकारी खाज्याजी नाईक यांच्या स्मृतिस्थळाचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. दरम्यान या लोकार्पण सोहळ्याला जिल्ह्यातील सर्व नेते आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक उपस्थित असतील. या लोकार्पण सोहळ्यापूर्वी क्रांतिकारी खाज्याजी नाईक यांच्या स्मृतिस्थळावरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी.
इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे ख्वाजाजी नाईक हे ब्रिटिशांसाठी आणि इंग्रजांसाठी खरं तर एक मोठं आव्हान ठरलेले होते. त्यामुळे ख्वाजाजी नाईक यांना संपवण्यासाठी ब्रिटिशांनी सर्वतोपरी प्रयत्न केले. या स्मृतिस्थळाच्या माध्यमातून ख्वाजाजी नाईक यांचा हा संपूर्ण इतिहास जो आहे हा रेखाटण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जात आहे. ज्या पद्धतीने खरं तर ख्वाजाजी नाईक यांनी इंग्रजांविरुद्ध लढा पुकारला होता आणि अठराशे सत्तावन्नची लढाई जी आहे ती इंग्रजांविरुद्ध सुरू केली होती. त्यानंतर खरं तर इंग्रजांचं टेन्शन हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं. त्यामुळे ब्रिटिशांनी तीन ऑक्टोंबर अठराशे साठ रोजी ख्वाजाजी नाईक यांची निर्घृण अशी हत्या करून त्यांचं शिर जे आहे ते धरणगाव रेल्वे स्थानकावरती अक्षरशः लटकून त्या ठिकाणी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न जो आहे हा ब्रिटिशांकडून या ठिकाणी केला गेलेला होता. मात्र असं असताना देखील ख्वाजाजी नाईक यांची संपूर्ण जी टीम होती, संपूर्ण सैन्य होतं, हे मात्र अविरतपणे या ब्रिटिशांना लढा देत राहिली.
तर बघतोय ख्वाजा नाईकजी यांच्या स्मृतिस्थळाचं लोकार्पण होत आहे आणि त्याची वैशिष्ट्ये जी आहेत त्या संदर्भातली माहिती आमचे प्रतिनिधी आपल्याला देत होते.